शंकराच्या सुता तुला गौरीच वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीच वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. धन्य तुझी मातृभक्ती धन्य तुझी काया, बालपणी केलीसी तू मातेवरी माया. धन्य तुझी मातृभक्ती धन्य तुझी काया, बालपणी केलीसी तू मातेवरी माया. शिवशंकर हो चिडले त्यांनी छाटियली मान. शिवशंकर हो चिडले त्यांनी छाटियली मान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीच वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. पृथ्वी प्रदक्षिणा केली गौरी सभोवार, दाविलेस आई बाबा बुद्धिमान थोर. पृथ्वी प्रदक्षिणा केली गौरी सभोवार, दाविलेस आई बाबा बुद्धिमान थोर. गजराज बघून समोरा किती लाजाव मोरान. गजराज बघून समोरा किती लाजाव मोरान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीच वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. तुझ्याकडे बघून गगनी चंद्र म्हणे हसला, म्हणून चतुर्थीला आम्ही चंद्र नाही पाहिला. तुझ्याकडे बघून गगनी चंद्र म्हणे हसला, म्हणून चतुर्थीला आम्ही चंद्र नाही पाहिला. मूषक वाहन तुमचे लुकलुकती डोळे छान. मूषक वाहन तुमचे लुकलुकती डोळे छान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीच वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. हार तुझ्या कंठी झळके मोतियाच्या माळा, कटी पितांबर शोभे पार्वतीच्या बाळा. हार तुझ्या कंठी झळके मोतियांच्या माळा, कटी पितांबर शोभे पार्वतीच्या बाळा. दर्शन सुख द्या देवा आम्ही केले तुमचे ध्यान. दर्शन सुख द्या देवा आम्ही केले तुमचे ध्यान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन.
शंकराच्या सुता तुला गौरीच वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. मुळारंभी तुमची पूजा कार्यसिद्धी व्हावी. विघ्नहर्ता विघ्नेश्वरा कृपा असू द्यावी. मुळारंभी तुमची पूजा कार्यसिद्धी व्हावी. विघ्नहर्ता विघ्नेश्वरा कृपा असू द्यावी. या या गणपती करू स्वागत आनंदान. या या गणपती करू स्वागत आनंदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन.